माणगाव डेपो समोर भरधाव टँकर खाली आलेल्या एका तरुणाचा चिरडून जागीच मृत्यू. आज दिनांक 6 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास माणगाव पोलीस ठाणे हद्दीत माणगाव ST stand समोरील जय हिंद बेकरी समोर टँकर क्रमांक NL 01 AD 2227 या खाली येऊन मयत किरण बालाजी झोंबडे, वय 25 वर्षे, मूळ राहणार भोसा, तालुका जिल्हा लातूर, सध्या राहणार माणगाव, हा माणगाव ST stand समोरील हिंद बेकरीतून बाहेर रोडवर येत असताना मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे जाणारा वरील नमूद क्रमांकाचा टँकरवरील अज्ञात चालक, नाव गाव माहीत नाही, याने त्याच्या ताब्यातील वाहन हयगईने, बेधारकपणे आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवल्याने वरील नमूद अज्ञात पादचालकास ठोकर मारून वाहनाखाली चिरडून अपघात करून अपघाताची माहिती न देता पळून गेला. या घटनेचा अधिक तपास माणगाव पोलीस करीत आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक धडे भिलारे, हवालदार पवार आणि कॉन्स्टेबल शेळके, महामार्ग पोलीस केंद्र महाड यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली.